जय महाराष्ट्र मंडळी, आज आपण बघणार आहोत हे फुटरे बॉल्स. शब्द नवीन आहे आणि अगदी याला शोभेल असा आहे. तर मी योगिता Yogita's Recipe मध्ये तुमचं स्वागत करीत आहे. तर हे तुम्ही बॉल्सनं नक्की ट्राय करून बघा आणि हा पदार्थ महिनाभर टिकतो. सणासुदीला म्हटलं मिठाई बाहेरनं आणण्यापेक्षा ना असं काहीतरी बनवा, म्हणजे ते तुम्हाला सोपंही जातं आणि खायला पण चांगलं लागतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम या ठिकाणी आपण एक वाटी मी मैदा घेतलेला आहे. मैद्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ घेऊ शकता आणि बारीक रवा घेतलेला आहे एक वाटी. तर बघू शकता हा झिरो पावडर रवा म्हणतात तो घेतलेला आहे. जाड रवा असला तर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा. आणि इथं पाऊण वाटी मी पिठी साखर घेतलेली आहे. तुम्हाला गोड जर आवडत असेल जास्त तर एक वाटी पिठी साखर तुम्ही घेऊ शकतात. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी तुम्ही बेसन पीठसुद्धा वापरू शकतात. बेसन पीठ घ्यायचं म्हटलं तर तुम्ही दोन ते तीन चम्मच बेसन पीठ यामध्ये घालू शकतात. आता यामध्ये अर्धा चम्मच सोडा घालणार आहोत. खाण्याचा सोडा आहे जो आपण भज्यांसाठी किंवा काही पदार्थांसाठी वापरतो. आता हे जिन्नस बऱ्याचपैकी मिक्स झालेलं आहे. दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेणार आहे. आता यामध्ये आपण गरम तेल घालणार आहोत. तर जो पोहे खाण्याचा चमचा येतो ना, त्याने मी चार चम्मच हे तेल घेतलं व कडकडीत गरम करून घेतलं. आता हे मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर हाताने मिक्स करायचं आहे. जोपर्यंत याचा लाडू बांधला जात नाही तोपर्यंत हे हाताने मस्तपैकी चोळून घ्यायचं आहे. असा लाडू बांधला गेला ना, मग त्यानंतर यामध्ये आपण दूध घालणार आहोत. दूध एकदम घालू नका, अगदी थोडं थोडं करून आपल्याला दूध घालायचं आहे. दुधाऐवजी तुम्ही पाणीही वापरलं तरी पण चालेल, पण दूध घातलं ना तर याचा स्वाद ना असा खूप छानपैकी येतो. आता दूध मी बघू शकता मी थोडं थोडं घालणार आहे व जसं लागेल तसं दूध वापरायचं आहे. जेव्हाही आपण पदार्थ खातो ना त्यावेळेस या दुधामुळे त्याचा स्वाद असा मिल्की बारसारखा येतो आणि खूप छान लागतो बरं का. मध्ये आपण सोडा वापरलेला आहे ना, त्यामुळे काय होतं, हे इतके छान फुलतात आणि अगदी क्रिस्पी क्रिस्पी होतात. अगदी तुम्ही होटाने सुद्धा खाऊ शकतील इतके छान होतात हे. हां, आणि तुम्हाला जर तेलाचं मोहन नसेल द्यायचं तर तुम्ही गावरान तूपसुद्धा घालू शकता. दोन चम्मच जरी घातले ना तरी भरपूर होतात. बस याला हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे. आणि दूध बघू शकता तुम्ही, जास्त दूध लागलेलं नाही, अर्धी वाटीपेक्षा पण कमी दूध लागलेलं आहे. पाच मिनटं फक्त झाकून ठेवायचं आहे. पाच मिनिटानंतर आपण याचे बॉल्स बनवणार आहोत. आता पाच मिनिटानंतर फक्त पाच मिनटं झाकून ठेवा. पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता छान झालेलं आहे. हाताला थोडं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. आता पोळपाटवरती आपण याला एक वेळेस गोल गोल रोल तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता लांबट लांबट असा गोल आकार तयार करून घ्यायचा आणि थोडं थोडं हाताने प्रेस करून घ्यायचं. चाकूने किंवा अशा रोलरने कापून घ्यायचं आहे. साईज बघू शकता, या पद्धतीने कापून घ्या, म्हणजे एकसारखी साईज येते किंवा चमच्याने तुम्ही घेऊन एकसारखी साईज द्यायसाठी चमच्याने थोडं थोडं घेऊ शकतात. बघू शकता असे गोल करून घ्यायचे, नाहीतर मग ना याचा जो लंबा आकार मी ठेवलेला आहे बस या पद्धतीने फक्त प्रेस करून घ्यायचा आहे. तर हे सर्व बॉल्स मी तयार करून घेतले. बघू शकता तुम्ही, छान सर्वच तयार झालेले आहेत. आता तळून घेणार आहोत. कढई ठेवलेली आहे, त्यात तेल घालून घ्यायचं. तुपातही तळू शकता तुम्हाला जर आवडत असेल तर. फक्त तेलाचं तापमान आहे ना एकदम स्लो गॅसवर ठेवायचं. जेव्हा आपण कचोऱ्या नाही तळत का त्यावेळेस कसं आपण कचोऱ्या सोडून देताना अगदी त्यांच्या हिशोबाने जेव्हा त्या वर येतील तोपर्यंत आपण हात लावत नाही. त्याच पद्धतीने यांना टच करायचं नाही जोपर्यंत हे व्यवस्थितपणे फुलत नाही तोपर्यंत. अगदी स्लो गॅसवरती यांना होऊ द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छानपैकी याला बबल्स येत आहे हळूहळू. आता पाच मिनटं झालेली आहेत. बघू शकता तुम्ही छान फुललेले आहेत. आता परतून घेऊया, म्हणजे पलटून घेऊया, परतून नाही सॉरी, पलटून घ्यायचं आहे. तर एक एक करून मी सर्व हे पलटून घेतले आणि दुसरे पण याच पद्धतीने मी तयार करून घेतले. तर हे इतके क्रिस्पी होतात, फक्त तळताना यांची काळजी घ्यायची आहे, अजिबात यांना घाई करायची नाही पलटायची. हे मी गव्हाच्या पिठाचे बनवलेले आहेत. तर बघू शकता छानपैकी हे क्रिस्पी असे आपले हे बॉल्स तयार झालेले आहेत. तर मी दोघी प्रकार दाखवलेले आहे, गव्हाच्या पिठाचा आणि मैद्याचा. इतके खमंग आणि खूप खुसखुशीत झालेले आहेत. एक तोडून दाखवते तुम्हाला, बघू शकता अगदी नानखटाईसारखे हे बिस्किट आपले तयार झालेले आहेत. त्याला क्रिस्पी बॉल म्हणू शकतात. खूप छान लागतात, महिनाभर टिकतात. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा. मैद्याचे खूप छान असे क्रिस्पी होतात हे आणि गव्हाचं पीठ जरा चिकट असल्यामुळे या पद्धतीने बनल्या जातात. मी दोघी प्रकारे बनवलेले आहेत. मैद्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ वापरू शकता. बघू शकता हे पण खूप छान असे क्रिस्पी झालेले आहेत. तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता ही रेसिपी कशी झाली आणि तुम्ही ट्राय करा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.